मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, airbusa330 या पॅसेंजर विमानाची दोन्ही इंजिने हवेत उडतानाच बंद पडलेली. मात्र तरी देखील ते विमान सुखरूपरित्या लँडिंग होऊ शकले. त्यामागील खरे कारण होते RAT सिस्टम. जेव्हा एखादे विमान टेक ऑफ करते, तेव्हा तिथे त्याला खरी गरज असते ती थ्रस्टची. थ्रस्ट म्हणजे विमानाला पुढे ढकलण्यासाठी लागणारी ताकद. थ्रस्टसोबतच विमानाला अजून एका गोष्टीची आवश्यकता असते, ती म्हणजे सलग इलेक्ट्रिसिटी, ज्यावर विमानाचे कंट्रोल चालवले जातात. आणि या दोन्ही गोष्टींची पूर्तता केली जाते ती विमानाला असलेल्या इंजिनकडून. ठराविक अल्टिट्यूडवर विमान फ्लाय करत असताना अचानकपणे दोन्ही इंजिने बंद पडली, तर तिथं मात्र शेवटचा पर्याय उरतो तो RAT म्हणजेच RAM AIR TURBINEचा. आपत्कालीन स्थितीत RAT स्वतःहून ॲक्टिव्हेटेड होतो. त्यातील टरबाईन बाहेर येऊन इलेक्ट्रिसिटी डेव्हलप करतात, जी कॉकपिटसारख्या नेसेसरी युनिटला वीज पुरवतात. Navigation control, altitude indicator, system information, direction finder, flight display, throttle control, landing gear shifting, radio screening अशी बरीच महत्त्वाची डिव्हायसेस यावर रन होतात. याच गोष्टींमुळे 2001 साली कॅनडा एअरलाईन्सचे airbusa330 हे पॅसेंजर विमान दोन्ही इंजिने बंद असून सुद्धा हवेत 120 किलोमीटरपेक्षाही जास्त अंतर ग्लाइड करू शकले आणि शेवटी ते योग्य ठिकाणी सुखरूप लँडिंग करण्यात आले. तर मित्रांनो, अशा नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आपल्या QUALITY CONTENT या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.